नमस्कार. नवरात्रामध्ये आपण मनावर निर्माण होणारे ताण आणि प्रत्येक अवयवामध्ये कुठले कुठल्या मनावरचे ताण साठले जातात हे आपण बघितलं. ही सिरीज मुद्दामून करण्याचं कारण असं की मनावरच्या ताणाकडे आपलं लक्ष जावं आणि मनामध्ये जे काही विचार येतात त्याच्याकडे आपण जागरूकतेने बघावं, हा त्याच्यामागचा उद्देश होता. मनावरचा ताण जाणं म्हणजे दुसऱ्या अर्थाने असं की आपलं मन शांत असणं, स्थिर असणं. आणि आजच्या व्हिडिओचा हाच टॉपिक आहे, तेव्हा शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. मन शांत आणि स्थिर होणं ही अत्यंत कठीण गोष्ट आहे. आपल्या बहिणाबाई सांगून गेल्यात ना, मन वढाय वढाय उभ्या पिकातल ढोर, किती हाकल हाकल फिरी येते पिकावर. म्हणजे मन इतकं चंचल आहे की तुम्ही त्याला कितीही वळण लावा, कितीही सांगा की अरे बाबा शांत हो, जरा स्थिर हो, पण त्याची ती वृत्तीच नाही आहे. आणि त्यामुळे सातत्याने वेगवेगळे विचार येतात, वेगवेगळे ताण मनात निर्माण होतात. आणि मग ह्याच्यातनं जर आपल्याला बाहेर पडायचं असेल, ह्याच्यातनं जर आपल्याला मनाला वेगळी शिस्त लावायची असेल, तर आपलं मन शांत करणं ह्याच्यावरती कुठेतरी फोकस आपल्याला करायला पाहिजे. आणि दिवाळीच्या निमित्ताने तेच meditation आम्ही घेऊन येतोय. मन जर शांत असेल, स्थिर असेल, तर अनेक गोष्टी आपल्याला योग्य काय अयोग्य काय हे जाणवतील. निर्णय घेताना शांत मनाने घेतलेला निर्णय हा नक्कीच आपल्याकरता फायदेशीर असेल. आणि आपला फोकस, आपलं मन जे सारखं जे नाही आहे, ज्याची उणीव आहे किंवा जे काही आपलं मागच्या अनुभवातनं आपण अनुभवलेलं आहे त्याच्याकडेच जे काही सतत वळवत असतं, त्यापेक्षा ते जर शांत झालं, स्थिर झालं, तर सगळ्या बाजूने विचार करून योग्य कृती करायला आपल्याला सोपं जाईल. कारण बुद्धी काय करते की जेव्हा एखादी कृती करण्याकरता किंवा निर्णय घेण्याची वेळ येते तेव्हा शंभर टक्के ती मागच्या सगळे जे रेकॉर्ड असलेल्या फाईल्स आहेत, जो डेटा आहे, जो भूतकाळातून आजपर्यंत आपण जमा केलेला आहे, तो भावनिक डेटा, त्याच्यामधनं निर्माण झालेल्या प्रतिक्रिया, त्याच्यामधनं निर्माण झालेले मानसिक ताण, ह्या सगळ्याचा विचार करून ती बुद्धी आपल्याला सल्ला देत असते किंवा कृती करण्याकरता संदेश देत असते. त्यामुळे भविष्यकाळाच्या आपल्या कल्पनासुद्धा या कुठेतरी आपल्या भूतकाळाशी निगडीत असतातच. मग जर आपल्याच मनामध्ये गोंधळ आहे, आपल्यालाच योग्य अयोग्य नीट ठरवता येत नाहीये, तर आपल्या भविष्यकाळामध्ये आपण सुखसमृद्धी कशी काय आणणार?
दिवाळीच्या निमित्ताने आपल्या सुखसमृद्धीकरता आपण मूळ मूळ गोष्टीवर काम करूया. आपलं मन आधी शांत करूया, स्थिर करूया आणि त्याच्यावरती जे काही भूतकाळाचा नकारात्मक परिणाम झालेला आहे तो काढून टाकूया. तो का काढायचा? तर मुळामध्ये भूतकाळामधले जे जे काय आपण अनुभवलेलं आहे त्याचे परिणाम काय झालेत ते आपल्याला माहिती नाही, ते किती खोलवर झालेत हे आपल्याला माहिती नाही. आपण फक्त एकच करू शकतो, सातत्याने आपण meditation ऐकून स्वतःच्या मनाला वळण लावू शकतो, त्याच्यावरती असलेला भूतकाळाचा निगेटिव्ह परिणाम कमी करू शकतो आणि तेच करण्याकरता मदत करणारं एक meditation दिवाळीमध्ये आम्ही रिलीज करतोय. तेव्हा नक्की वाट बघा ते meditation रिलीज होण्याची आणि स्वतःचं मन शांत करा, स्थिर करा आणि मनाची ताकद जी आहे ते तुमचा भविष्यकाळ उज्ज्वल करण्याकरता, तुमच्या स्वप्नपूर्तीकरता, तुमच्या इच्छापूर्तीकरता वापरा. धन्यवाद.